होळी दहनानंतरचा दुसरा दिवस म्हणजे धुलिवंदन आणि अकोला शहरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. बालगोपाळांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वजण रंगात न्हावून निघाले. तर राजराजेश्वर मंदिरात भक्तांनी भक्तिमय वातावरणात रंगांचा उत्सव साजरा केला. होळीच्या रंगाचा जल्लोष आणि आनंद अकोला शहरात मोठ्या उत्साहात पाहायला मिळाला. धुलिवंदनाचा रंगीबेरंगी सण शहरातील नागरिकांनी गुण्यागोविंदाने आणि उत्साहात साजरा केला. सकाळपासूनच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण रंगांनी माखले गेले. मैत्री, प्रेम आणि आनंदाचे प्रतीक असलेला हा सण प्रत्येकजण मनमोकळेपणाने साजरा करत होता. गल्लोगल्ली डीजे आणि पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात नागरिकांनी रंगांची उधळण केली. याच उत्सवाला भक्तीचा रंगही मिळाला. अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिरात भक्तांनी रंगांचा उत्सव साजरा केला. मंदिर परिसरात भक्तगण एकत्र येत गुलाल आणि फुलांनी भगवान शिवाची पूजा केली. धुलिवंदनाच्या निमित्ताने परस्परातील भेदभाव विसरून एकमेकांवर प्रेमाने रंग टाकण्याची परंपरा आहे. शहरातील विविध भागात नागरिकांनी रंग आणि पाण्याचा वापर करत जल्लोष केला. अकोल्याच्या राजराजेश्वर मंदिरात दरवर्षीप्रमाणेच यंदाही धुलिवंदन भक्तिमय वातावरणात पार पडले. भगवंताच्या चरणी रंग अर्पण करत भक्तांनी हा सण भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात साजरा केला.